VaishnaviHagawane आत्महत्या प्रकरणी आता नवीन माहिती उघड झाली आहे. वैष्णवी हगवणेनं यापूर्वी 2 वर्षापूर्वी आत्महत्येचा प्रयत्न केलाय. सासरच्या छळाला कंटाळून 27 नोव्हेंबर 2023 रोजीच आत्महत्येचा प्रयत्न केलाय. कीटकनाशक प्राशन करून वैष्णवीनं 2023 मध्येही आत्महत्येचा प्रयत्न केला होता. मात्र वेळीच उपचार केल्यानं वैष्णवी हगवणेचे तेव्हा प्राण वाचले होते. रुग्णालयाकडून वैष्णवीच्या उपचाराची कागदपत्र पोलिसांना मिळाली. त्यामुळे वैष्णवीच्या आईवडिलांचा सुद्धा FIR मध्ये याचा उल्लेख आहे. त्यामुळे वैष्णवी हगवणेने 2 वर्षापूर्वी सुद्धा आत्महत्येचा प्रयत्न केला होता. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत जोडले. बालाजी, खरं तर यापूर्वी सुद्धा वैष्णवीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता, विष प्राशन करून हा प्रयत्न झाला होता अशी माहिती मिळते. काय काय माहिती याबाबतची सविस्तर?
कारण वैष्णवीने 2 वर्षापूर्वी जे आहे ते कीटकनाशक प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याचं कारण म्हणजे जे हगवणे कुटुंब आहे सासरचे ते सर्वत्र छळ करत होते, तिला त्रास देत होते. मात्र त्या त्रासातून त्यावेळेस ती वाचली आणि इतकं टोकाचं पाऊल जे आता उचलले तिने आत्महत्या करण्याचं किंवा तिचा मृत्यू झाला असं म्हटलं जातंय. मात्र आता ही आत्महत्या का मृत्यू आहे, खून आहे, हत्या आहे, हे सगळं तपास जे आहे ते पोलीस करतायत. त्याचाच भाग म्हणून पोलिसांनी खाजगी रुग्णालयाचे काही कागदपत्र जे आहेत ते जप्त केलेले आहेत आणि त्या कागदपत्रामध्ये 2 वर्षापूर्वी असा प्रयत्न झाल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे आता आणखी काय काय पोलिसांना या तपासात पाहायला मिळते ते पाहावं लागेल, कारण यातले सगळे 5ही आरोपी जे आहेत ते पोलिसांनी अटक केलेले आहेत आणि त्यांच्यावरती विविध कलमं लावण्यासाठी हे सगळे कागदपत्र पुरावे म्हणून सादर केले जातील. त्यामुळे हा जो त्रास आहे वैष्णवीचा तो अंतिम टोकाला गेलेला होता, तिला सहन होत नव्हता आणि त्यामुळे त्या चिमुकल्या 9 महिन्याच्या बाळाला सोडून तिने आत्महत्या केली किंवा तिची हत्या करण्यात आली. आज हा सगळा तपासाचा भाग आहे आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणावरती आणखी वेगवेगळे खुलासे समोर येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. करण.
अगदी बालाजी, याबाबतचे अपडेट वेळोवेळी आपल्याकडून घेत राहू. तुर्तास खूप खूप धन्यवाद.